हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गावरान पद्धतीने असे झणझणीत हरभऱ्याची भाजी बघणार आहोत. ते पण असे भिजवलेले हरभरे असतात त्याची. तिथं मी एक वाटी हरभरा घेतलेला होता. तर इथं मी रात्रभर असा भिजत ठेवलेला होता. तर भाजी बनवण्यासाठी इथं मी एक मोठा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. इथं आपण एक वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, मुठभर कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता ह्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. अजून अशी झणझणीत भाजीची टेस्ट येण्यासाठी इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनी, दोन लवंग, दोन मिरे आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. तर चला सगळ्यात पहिले आपण हे जे हरभरे आहे ते शिजवून घेऊया. हरभरे आपले पटकन शिजण्यासाठी इथं मी कुकरचा वापर केलेला आहे. आता हे जे पाण्यासहित आपण हरभरे घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत कुकरमध्ये. आता ह्याच्यातच जे आपण खडे मसाले घेतले होते ते घालायचे आहेत. तर जेव्हा आपण हरभरे शिजवतो त्यावेळेस खडे मसाले घातल्यामुळे छान अशी आपल्या भाजीला टेस्ट येते. आता ह्याच्यातच चिमटभर हळद घातलेले आहे, जेणेकरून छान असं आपल्या भाजीला कलर येईल. आता ह्याच्यातच चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. तर शिजवताना मीठ घातल्यामुळे काय होतं, हरभऱ्यामध्ये जे मीठ आहे ते शिरतं आणि छान अशी आपल्या भाजीला टेस्ट येते. आता इथं आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून हरभरे शिजवून घ्यायचे आहे. आपले हरभरे शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे एक वाटण हे बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण हे घालून घ्यायचं आहे आणि छान अशी बारीक आपली ह्याची प्युरी बनवायची आहे. सोबतच इथं मी एक अशी मिरची घेतलेली आहे. छान अजून आपल्या भाजीला टेस्ट येण्यासाठी इथं मी हिरची हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. आता ही छान अशा ह्याची बारीक अशी प्युरी बनवून घ्यायची. तर इथं बघू शकता आपण हे चांगले पेस्ट बनवून घेतलेले आहे. आता हे आपले हरभरे आहेत ते पण शिजलेले आहेत. आता ह्याच्यातले मी हरभरे आणि खडे मसाले जे आपण टाकले होते ते आता या वाटणामध्ये घालून ह्याच्यासोबत हे बारीक करूया. हे चणे घातल्यामुळे काय होतं, रस्सा एकीकडे आणि भाजी एकीकडे असं होत नाही. त्याच्यामुळे एक नवीन ट्रिक आहे की आपण हे जे हरभरे आहे ते ह्या वाटणामध्ये छान असे बारीक करून घेऊया. इथं बघू शकता छान अशी बारीक अशी मी त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथं मी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे जिरं आहे ते आपण फोडणीमध्ये घालूया. जर का तुम्हाला मोहरी घालायची असेल तर तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता. जिरं चांगलं तडतडलं की ह्याच्यात आपल्याला अजून छान असा स्वाद येण्यासाठी आणि कढीपत्त्याचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात मी कढीपत्ता घालणार आहे. तर इथं मी काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती घालून घ्यायची आहेत. आता कढीपत्ता पण आपला चांगला तळला की हा कांदा घेतलेला होता तो कांदा घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला चांगला असा हलका गुलाबी रंग बदलेपर्यंत चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा भाजून झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण हे जे वाटण बनवून घेतलेलं हे वाटण घालायचं आहे. कांदा थोडासा भाजून झाला की ह्या स्टेजला आपल्याला हे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, कांद्यासोबत हे वाटण जे आहे छान असं भाजून होतं.
जोपर्यंत या वाटणामधलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे वाटण आहे छान असं परतून घ्यायचं आहे आणि ते पण कमी आचेवरच आपल्याला हे वाटण छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. वाटण भाजत आहे तोपर्यंत आपण एक मसाल्याची पेस्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी एक चमचा धना पावडर घेतलेले आहे, एक चमचा आपली हे मिरची पावडर आहे ती घेतलेली आहे. इथं हे घरचं काळं तिखट आहे, ह्याच्या जागी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. थोडीशी हळद घालायची, आपण चणे शिजवताना हळद घातली होती, आता इथं थोडी चवीनुसारच थोडीशी घालायची आहे. इथं मी गरम मसाला घेतलेला एक चमचा, ते घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याची फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मसाले टाकतो फोडणीमध्ये त्यावेळेस आपले मसाले आहेत ते कर करपत पण नाहीत आणि असं केल्यामुळे छान अशी भाजीला आपल्या टेस्ट येते. तर इथं बघू शकता छान अशी पेस्ट बनवून झालेली आहे मसाल्यांची. तर बघू शकता इथं जे वाटण आहे छान असं परतून झालेलं आहे, जे पाणी होतं ते पूर्ण आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे जे मसाल्यांची पेस्ट बनवून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे आणि छान आता ह्या वाटणासोबतच हा जो मसाला आहे छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला हे जे मसाले घालून घेतलेले आहे छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथं तुम्हाला जे आपले छोले मसाला मिळतो ते सुद्धा घालायचं असेल तर घालू शकता, पण हे असे आपले मसाले घातल्यामुळे छान अशी भाजीला टेस्ट येते. आता इथं मी तेल सुटेपर्यंत हा जो वाटण आहे ते परतून घेणार आहे. तर इथं बघू शकता हे जे वाटण आहे छान असं परतून झालेलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण हे जे हरभरे शिजवलेले होते ते पाण्यासहित आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहे, जेणेकरून जो अर्क जे टेस्ट आहे त्या मासा पाण्यामध्येच असते. तर इथं आता मी गॅस फुल केलेला आहे. आता ह्याच्यात जे पाणी होतं ते मी सर्व घातलेलं आहे, पण अजून मी ह्याच्यात पाणी घालणार आहे. तर त्यासाठी इथं मी गरम करून पाणी घेतलेलं आहे. तर आपल्या आवडीनुसार पाण्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यात मी एक ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे, ते पण गरमच करून घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला गरमच पाणी आहे ते घालायचं आहे. आणि इथं बघू शकता एवढा मी असा ह्याचा रस्सा ठेवलेला आहे. आता ह्याला आपल्याला फुल गॅसवर एक उकळी येऊन द्यायची आहे आणि ह्याच्यात आता मी थोडंसं चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. तर मगाशी शिजवताना थोडंसं घातलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं चवीनुसारच घालणार आहे. तर आपल्याला जास्त पण मीठच नाही घालायचा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता थिकनेस इथं भाजीची बघू शकता. आता ह्याच्यात आपल्याला फुल गॅसवर एक उकळी येऊन द्यायची आहे.
तर इथं बघू शकता छान अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि बघू शकता तरी पण मस्त आलेलं आहे. आता इथं आपल्याला कमी करून मस्त मंद आचेवर पाच ते दहा मिनिटासाठी ही जी भाजी आहे ती छान अशी शिजून द्यायची आहे. एकदम झणझणीत अशी ही जी आपली भाजी आहे ती तयार होते. तिथं बघू शकता ही जी भाजी आहे ती तयार झालेली आहे, मस्त तरी आलेली आहे. आता शेवट आपण जी कोथिंबीर आहे ते भरपूर अशी कोथिंबीर वरून घालायची आहे. तर बघू शकता छान अशी भाजी झालेली आहे आणि तरीसुद्धा बघू शकता मस्त आलेली आहे, एकदम छान अशी दाटसर झालेली आहे. चमचमीत अशी गावरान पद्धतीची मस्त अशी ही जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. मस्त इथं गावरान पद्धतीची झणझणीत अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.